नमस्कार, मी आपला अविनाश गोरे. आज माझ्या वाढदिवसाप्रसंगी अ, सकाळपासूनच अ, माझा परिवार, अ, माझा मित्रपरिवार, आप्त नातेवाईक, अ, आमचे शिक्षक वृंद, आमचे माझ्या शि माझ्या हातून जे अ, शिकून गेलेले विद्यार्थी आहेत, आजी माजी यांच्या सर्वांचे ह्या शुभेच्छा आहेत. मला प्रत्यक्षपणे, अप्रत्यक्षपणे, फोनद्वारे, व्हॉट्सअपद्वारे, फेसबुकद्वारे, इंस्टाग्रामद्वारे विविध पद्धतीने माझ्यापर्यंत जो तुमच्या शुभेच्छाचा वर्षाव झालेला आहे तो मी अगदी मनापासून स्वी- स्वीकार करतो. खरोखरच मी भाग्यवान आहे की अ, या जीवनामध्ये मी सगळ्यात जास्त मोठी संपत्ती कमावली असेल तर तुमच्यासारखे अ, ऋणानुबंध अ, भिडणारे जे मित्र आहेत, परिवार आहेत, विद्यार्थी आहेत, हेच कमावले. आयुष्यात मला खूप आनंद वाटतो की तुमच्यासारखे सहकारी माझ्यासोबत आहेत. खरोखरच तुमचा हा आशीर्वाद, तुमचा हा स्नेह पाहून मी अगदी आनंदी आहे. असाच जिव्हाळा, अशीच आपुलकी नेहमी माझ्या सदैव राहू द्यात हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मनापासून आपण सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.